एक दोन साडे साडेतीन. तर मित्रांनो बघू शकता पाऊस किती पडतोय.
लय लय पाऊस आलाय.
हो.
आम्ही तिकडे जाऊ कसं आता? लय विषय. नेक्स्ट नेक्स्ट जाऊया.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो आत्ताच पाऊस पडला, म्हटलं एक व्लॉग शूट करूया आणि आपण जातो आहेत म्हणजे फिरायला जातोय. ल- सगळीकडे असं फिरूया, सड्यावर जाणार आहेत वगैरे, नवीन नवीन लोकेशन बघितलेले आहेत, तिकडे जातोय. तर हे बघा गाड्या काढलेल्या आहेत, माझी एक गाडी आहे, मंथन वगैरे, आपण सगळे एकत्रच आहेत, सगळे एकत्र चाललोय. तर चला आजच्या आपल्या व्लॉगला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपण आता जातो जराशे जराशे सीन्स एक्सप्लोअर करायला. हा पाऊस बिऊस पडलाय, मग जरा नदीला पाणी पण येतंय.
हा, पाऊस पडलाय ना, हा बघा
हा बघा.
<laughs>
तर आपण जातो जरा सीन एक्सप्लोअर करायला. तर चला तुम्हाला दाखवतो असे छान छान सीन्स.
आम्ही एक गेल्या वर्षी एक्सप्लोर केला होता, तो आता आम्ही बघायला जातोय मेन म्हणजे. त्याच्यानंतर सडावर जाऊ आपण, म्हणजे आपला नेहमीचा पॉइंट आहे तिथे जाणार आहोत. चला जाऊया.
अरे जायचं नाही काय?
हे लायसन आहे, लायसन लायसन आहे काय? मित्रांनो इथे स्विमिंग पूल आहे, आम्ही कधी येऊ काय माहिती नाही मला. तर पाऊस पडला ना त्यामुळे खूप गारवा पडलेला आहे, खूप भारी वाटतंय फिरण्यासाठी.
हा, अरे ही गाडी घेऊन जाऊया, ही गाडी
माझा आवाज बसला, सर्दी झाली, जाम झालोय मी, तरी पण फिरण्याची आवाज काय मिटत नाही.
उद्या जाऊया.
कुठे आलो आपण?
मला काय
जाधववाडी की घावळवाडी आहे कुठे तरी, जाधववाडीत आहे आपण आता. जाधववाडी, घावळवाडी पाठवाडी.
आता पाऊस जरा हल्लीच सुरू झालाय म्हणून तुम्हाला असं ग्रीनरी जास्त दिसत नसेल, बट जेव्हा एकदम म्हणजे रेनी सीझन चालू होतो प्रॉपर, तेव्हा इकडे प्रॉपर सगळी हिरवगार.
हा हा हो, पूर्ण असं बघायला पण भारी वाटतं माहितीये.
एक नंबर.
आत्ताच पाऊस स्टार्ट झालाय,
तो आता हे बघा चालू आहे सगळं साफसफाई वगैरे चालू आहे.
शेतीची कामं आता चालू होतील, साफसफाई चालू आहे सगळीकडे.
ए इथून इथून
ए बाई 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 बाई. आलेलो आपल्या पॉइंटला. तर आम्ही आलेलो आहे खालती आता. हे बघा गाडीवरनं कसे येत आहेत, हे दिसत नाहीत तुम्ही. मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, खालती आला आणि गाडी पण वळवायला चान्स नाही.
नाही, हे बघ, हे बघ, मागे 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 मागे, ए मागे मागे मागे.
हा बघ.
पुढे मागे करू ना. नाही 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 होणार. इथं पण नाही वळणार बघ. मागे मागे.
मोय मोय मोय. तर मित्रांनो बघू शकता एवढी जमीन आहे, इथे शेती होते पूर्ण. म्हणजे आत्ताचा पाऊस पडायला सुरुवात झालाय, त्याच्यामुळे अजून काय सुरुवात केलेली नाही. पण हा पूर्ण आहे ना एरिया भरलेला असतो, मस्त वाटतं त्यावेळी.
हा इकडे बघ.
पण आता तुम्ही बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे, एकदम क्लायमेट मस्त झालेलं आहे. त्यामुळे म्हणजे फिरण्याची जी मजा आहे ना एक नंबर आहे. बघा स्ट्रगल, बघा रिअल स्ट्रगल.
पुढे घेऊन मागे येतो, पुढे घेऊन एक
ह्याच्यात रिअल स्ट्रगल आहे, गाडी वळवत आहे.
थांब थांब थांब, असू दे, खाली होते, खाली होते, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, घे.
तर हे बघा पो- इकडे पोजेस चालू आहे.
एस्टेट एकदम अशी असे बिशे ये बरोबर.
एस्थेटिक, हा एस्थेटिक असं कर.
ए, हा मस्त आला बघ.
फोटोशूट चालू आहे यांचं, फोटोशूट करताय. एस्थेटिक पोज, एस्थेटिक.
काढ.
हा काढ. हा मॉडेल आहे आपले, हे आमचे फोटोग्राफर.
आयुष ती वाली, आयुष ती ती वाली, ती वाली. ए बोलते वरण वरण काढ, वरण काढ. हा ती वाली. ए, ती टांग खाली तर तुझी एक टांग खाली तर
टांग खाली डो.
नीट चड्डी नीट कर. आता हा छपरी चालू करतोय बघा. नट्टी हो रहा के नट्टी हो रहा छोरा, नट्टी हो रहा. ये देखो, ये देखो कैसा हरकत देखो साले की.
आला का एक तरी चांगला आला काय? चला जाऊया आता आपण जातोय.
बाईक मध्ये नको जाऊ.
ए आदिष्टीला जाऊया ना?
हा जाऊया.
आदिष्टीला जाऊया. चला आदिष्टी मंदिराच्या इकडे जाऊया आपण आता.
बंटी क्या लॉगर पैसा कमा रहे हैं, क्या लॉगर पैसा कमा पा रहे हो?
हा क्या बोला तू? <laughs> नाट्य आहे क्या? हा
अरे ए, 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 मागं जा, मागं जा, मागं जा.
एकदा जुडो बाब्या
अरे बोच्या, मागं जा, मागे जा. आता फर्स्ट ला ना गाडी, मागे पुढे घे, घे सोड दे पिकअप. तर मित्रांनो आता आपण चाललोय सड्यावर.
सड्यावरती.
सड्यावर जाऊन कुर्ल्या पकडणार
होय, पहिल्या पावसातल्या कुर्ल्या.
असतील का आपण?
आता तर नाही, पहिल्या पावसाला म्हणजे अजून वेळ आहे त्याला.
आता नाही.
पाऊस आहे आजच पहिला.
Okay okay, let's go guys.
तर मित्रांनो आता आम्ही आलेला सड्यावरती पोचले. आबा वड बघू शकता तुम्ही, ते वड काय दाखवायची गोष्ट नाही. तर आलोय आणि ते गेलेत कुरकुरे आणायला, म्हणजे वेफर्स वगैरे आणायला गेलेले आहेत. आणि त्यांना पाठवलेले तिकडे. आम्ही आलेलो वरती. माझा आवाज बघू शकता, स्विमिंग पूल म्हणजे वॉटर पार्कमधनं आल्यापासून ना आवाज बसत गेला. म्हणजे काल स परवाच्या दिवशी सर्दी झाली मला आणि आज आवाज असा वेगळाच विचित्र वाटत असेल तुम्हाला. बघूया ते काय किती वेळात येत आहे, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ. चला हे बघा आलेले आहेत खाऊ घेऊन.
ए ए तू तीन का घेतली?
सांगितलंय बाई, देणार
ए मला हे पाहिजे, हे
साल्या काय फालतू गिरी इकडे ते एक पॅन्टी मिनिट होतो काय ऍक्शन खाऊया ना वाटून.
नाहीतर काय समजत नाही तुला पप्प्या. पप्प्याला समजत नाही रे, असं काय करतो तू पप्प्या?
ते मला द्यायचे.
मला पण पाहिजे. मी तुझ्यात
ते काय ते काय रे?
जस्ट जेली, जस्ट जेलीच आहे ना?
जे ए, नंतर खाऊ. ए
नाही ही वेगळी जेली.
ती बा आहे बा एक हा बा हे कोण
केली नंतर खाऊ.
तो त्याने सुरुवात पण केला मला
बारीक तुकडे आहेत, बारीक तुकडे आहेत.
दाखव दाखव.
हे फसवला नाही.
दे त्याला दे. थांब
अरे आता का तू काय इकडं काय ग?
जा घेऊन जा.
दुर्गेश नाही दाखव या विषय
काय
आयुष काय आहे?
ते दाखव.
दुर्गेश नाही.
<laughs>
आला बघ यायला.
त्याला पण द्या.
मजा नाही.
मजा ना? मजा नाही म्हणतो, मला पण मजा नाही आली. साधी आहे ती जेली, जस्ट जेली पण नाही, मस्त जेली आहे.
नका खाऊ नका खाऊ, इकडे इकडे द्या नका.
सांगतो नाही मॅम.
मग पाऊस आलेला आहे, बघू शकता वातावरण लगेच चेंज, क्लायमेट लगेच चेंज झाले. तर आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये, चला जाऊया. तर मित्रांनो बघू शकता पाऊस किती पडतोय जोरात तो. आम्ही आता इथंच बसलोय बघा, हा स्टेज आहे इथला मंदिराचा, तेच बसलोय. पाऊस बघू शकता, खूप जोर काढला नाही पावसानं आज. तर मित्रांनो बघू शकता पाऊस किती पडतोय.
लय लय पाऊस आलाय.
हो,
आम्ही तिकडे जाऊ कसं आता? लय विषय डेंजर झालाय.
लय विषय खोल झालाय, अडकलोय आम्ही, घरी पण नाही जाऊ शकत आहे.
थंडी पण बेकार वाजते.
हो थंडी, पावसाला थंडी खूप आहे आजच्या. हे बघा बघू शकता किती जोरात वारा पण
हॅलो
बघू शकता, सगळ्यांना थंडी लागते, मला पण थंडी लागते.
सांगतो घरी विचार नाही सांगतो.
मी मिशन तिथपर्यंत जायचं आहे. चप्पल गेली, क्रॉक्स घालतोय.
लाव्या लाव्या लाव्या.
एक दोन साडे साडे तीन चला आता जावा, आयुष पहिला जा.
पाऊस मोठा आलाय.
पाऊस मोठा आलाय, नाही जाऊ शकत.
जाऊया आई, जाऊया.
एक दोन साडे साडे तीन.
जा जा जा, चल चल.
तर मित्रांनो आम्ही आता भिजून आलेलो खालती शेवटी फायनल, कारण पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता म्हणून आलेलो भिजतच. हा बघा पाऊस बघू शकता अजून खूप जास्त आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.